त्यांचं खूप खूप
तुम्ही सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या.
सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी वरती हात करायचं, दोन्ही हात वरती असं सारखं ताई जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी वरती हात करत, हात वरती सर्वांचे, सर्वांनी पुन्हा एकदा वरती हात करायचे सर्वांनी आणि जोरदार टाळ्यांच्या कडकडामध्ये स्वागत करायचं तुम्हा सर्वांच्या लाडक्या भाजपा नेत्या हृदयनगरी आशाताई बुचके यांचं.
नंबर आहे, गेट जाऊन ऐका पहिला, नीट ऐका. हा स्कूटी. आणि या ठिकाणी स्कूटीसाठी आपण पहिली चिठ्ठी काढली आहे आणि नाव, गाव, नंबर, पहिला एक नंबर एकोणीसशे बावन्न एक नऊ पाच दोन. तिला कळलं तर कळलं. गाव आहे रुपालीताई ज्ञानेश्वर जडिगुले आहे. पहिली दोन मिनिटे खाली बसा ना माऊली, मी तुमच्या पाया पडतो, खाली बसा, त्यांना यायला जागा होईल. आई बसा दोन मिनिटं. गार व्हा, गार व्हा माऊली. रुपालीताई ज्ञानेश्वर.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. दादा चला पुढे एक फोटो घेऊया छान या. या सर्व सहकार्यांना.
कुसूर सावरगाव गटामध्ये इच्छुक असलेल्या प्रबळ दावेदार असलेल्या भाजप नेत्या आशाताई बुचके यांनी नवरात्रीच्या निमित्ताने गावागावामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाचा सोडत समारंभ आज वडद या गावामध्ये पार पडलेला आहे. एक दोन नव्हे तर तब्बल पाच स्कूटी या ठिकाणी या अ, महिलांना मिळालेल्या आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल, खूप गर्दी होती आज.
नमस्कार. कसं आहे की नवरात्रीचे नऊ दिवस आपण प्रत्येक गावामध्ये होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेतले, पण त्याच्या पुढे जाऊन महिलांसाठी तिथे पण आपण बक्षिसं दिली. परंतु असं वाटलं की या नवरात्र उत्सवामध्ये सगळ्यांशी संवाद साधता येईल आणि मग संवाद साधायचा असेल तर सगळ्यांना एकत्रित आणलं पाहिजे आणि म्हणून लकी ड्रॉचा भव्य कार्यक्रम आपण आज ठेवला आणि त्या माध्यमातून खरंच महिलांना कधीच अ, सुसद नसते, कधीच त्यांच्यासाठी विरंगुळा नसतो. तर आपण एक असा कार्यक्रम घ्यावा आणि महिलांना आनंदित करावं या उद्देशाने नवरात्र उत्सव आणि आजचा असणारा भव्य लकी ड्रॉ आपण साजरा केला. पण आलेल्या सगळ्या महिलांचं समाधान आपण करू शकत नाही, म्हणून आपण त्यांना वैयक्तिक बक्षिसं देखील दिली.
काय स्वेटर प्रत्येक महिलेच्या हातामध्ये होतं,
नाही, आता थंडीचे दिवस आले आहेत, आमच्या महिलांची कोणी काळजी, महिला मुलाची काळजी घेते, नवऱ्याची घेते, सासऱ्याची घेते, सासूची घेते, स्वतः तशीच जाते. मग तिने ते घालावं, तिची थंडीच्या आता असणाऱ्या, आत्ताच एवढी थंडी सुरू झाली, तिला समाधान मिळावं, तिला समाधान मिळावं आणि तिला वाटावं की कोणीतरी माझ्या बहिणीने माझ्यासाठी घेतलं, दुसऱ्याने आपल्यासाठी काही घ्या द्यावं, हे वेगळेपणा असतो.
चला आता बक्षीस आपण वितरणाला सुरुवात करत आहोत.
तो वेगळेपणा जपत आणि त्यांना खरंच गरज कसली आहे ती ओळखून आपण त्यांना ते दिलेलं.
किती लोकांची गर्दी होती
हे मला नाही सांगता येणार, पण साडेसात हजाराच्या वर कुपन वाटले गेले होते आणि आपण सांगितलं होतं सात हजार आठशे चौऱ्याण्णव काहीतरी लास्ट शेवटचं होतं. रात्री आत्ता पण सकाळी फोन येत होते, पण तेवढ्या आपण सात हजार लोकांची व्यवस्था केली होती आणि जर काही कमी पडलं असेल तर ती काय एक चाळीस महिला कमी पडल्या तर ते आपण देतोय. आता
ताई? आता या मतदारसंघामध्ये तुमचा हा होम पिच आहे आणि आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, तुम्ही कसं पाहता इकडं?
काय पाहिजे, मला लढायचंय, मी लढणार.
पण अजून आरक्षण जाहीर व्हायचंय तरी
आरक्षणाची मला काय गरज आहे? ओपन निघालं तरी मीच, ओबीसी निघालं तरी मीच, महिला निघालं तरी मीच, त्यामुळे मला चिंता नाही.
ते ते जरी असलं उद्या समजा तुमचं समजा मनासारखं झालं नाही, एस टी निघालं वगैरे,
नाही नाही असं काही नाही, एस टी वगैरे इथे येणार नाही. एवढा अभ्यास नसेल तर पस्तीस वर्ष राजकारणात काय करतोय?
पण आता काही लोक म्हणतात का बदल हवा आहे म्हणून काही लोक.
नाही नाही असं काही नाही आहे. लोकांना बदल हवा असता तर इथे कोणी आलं नसतं. आणि जे दोन चार कुठेही गेलं तरी चार लोक असतात अशी, त्याचा काय विचार करायचा? राजकारणात जेवढा जास्त विचार केला जाईल तेवढा तो माणूस खाली जातो. राजकारणात माणसाने मन मोठं ठेवायचं असतं, राजासारखं राहायचं असतं आणि राजाच बनणार असं म्हणायचं असतं.
एक मिनिट ताई, तुम्ही भाजपच्या तालुक्याच्या महत्वाच्या नेत्या आहात, जिल्हा परिषदेची कशी रणनीती तुमची पक्षाची सुरू आहे?
नाही, रणनीती आत्ता सांगण्या इतकं हे नाहीये. तेरा तारखेला आरक्षण होऊ द्या, चौदा तारखेला तुम्हाला मुलाखत.
नाही काय वरती मीटिंगमध्ये वरिष्ठ पातळीवर काय युती करायची का वेगवेगळं सेपरेट लढायचं काय?
नाही, अजून तरी तशी फायनल सूचना नाही काही तुम्ही युतीच करा, परंतु त्यावेळची परिस्थिती पाहून, त्यावेळच्या मतदारसंघाची रचना पाहून आम्ही निर्णय घेऊ.
आता या मतदारसंघामध्ये अशी कोणती विकास कामं करणं बाकी आहे? तुमचं काय स्वप्न आहे अजून वेगळं?
माझं स्वप्न आहे की या वेळेला या मतदारसंघात काहीच ठेवायचं नाही. पंचवीस वर्षा पुढची सगळा विकास, तालुका नाही.
या होत्या. आता तब्येतीचं पण जरा थोडीशी तब्येत बरी दिसत नाही.
नाही, आता हे बघा, काही झालं तरी आज तरुण बाहेर पडला तो घरी येईल का नाही याची शाश्वती नाही. परवा ते बाळ गेलं, आपण एवढा विचार करायचा असतो, जिये तो खुशी, नहीं जिये तो जाने के बाद भी लोग याद रखे, यही काम करणार.
ह्या होत्या आशाताई आशाताईची तब्येत ब बरी जरी नसली तरी त्या मतदारसंघामध्ये कायम लढत असतात. कोणतीही गोष्ट असली तरी सर्वप्रथम धावून जातात त्या आशाताई. आता ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी कंबर कसलेली आहे. त्यांची लढत देखील अटीतटीची आहे, कारण आ- पुढं पारखे कुटुंबीय आहे, ते सुद्धा निवडणूक लढवत आहे, संध्या भगत असतील किंवा चव्हाण असतील, परंतु आशाताई यांचा करिश्मा अजूनही आहे. आपण ज्यावेळीस बाहेर लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळी एकच नाव लोकांच्या तोंडातून येत होतं, त्या म्हणजे आशाताई. पाहूया आता या मतदारसंघामध्ये काय होतंय आणि कशी चुरस वाढते. JUNNAR TIMES, वडद जुन्नर.